नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता News Gharaneshahi Digras. यवतमाळ वाशीम चे खासदार संजय भाऊ देशमुख शेतकऱ्याच्या प्रश्नावर संसद मध्ये गरजले. यवतमाळ वाशीम चे खासदार संजय भाऊ देशमुख दिल्लीच्या संसदमध्ये शेतकऱ्याच्या प्रश्नावर, शेतकऱ्याच्या मालाला कापसाला भाव नाही, शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव नाही, हा सरकार शेतकरी विरोधी सरकार आहे. आणि शेत यवतमाळ जिल्हा हा महाराष्ट्रातील विदर्भाचा भाग यवतमाळ जिल्हा आहे आणि त्यांनी अध्यक्ष महोदयाला बार बार सांगितले, लक्ष केंद्रित अध्यक्ष महोदयांचं लक्ष केंद्रित करून बार बार सांगितले की आमचा जिल्हा हा आत्महत्याग्रस्त जिल्हा आहे. ज्या मतदारसंघातून मला जनतेने निवडून दिलं, यवतमाळ वाशिम जिल्हा हे आत्महत्याग्रस्त असल्यामुळे त्याकडे शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव मिळाला पाहिजे.
संजय उत्तमराव देशमुख के बाद नौ संजय उत्तमराव देशमुख.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, माझा मतदारसंघ यवतमाळ वाशिम जो महाराष्ट्राचा विदर्भ भागामध्ये आहे, या भागामध्ये कापूस आणि सोयाबीन उत्पादनासाठी ओळखला जातो. हे जिल्हे शेती क्षेत्रात महत्त्वाचे योगदान देत असले तरी शेतकऱ्याची स्थिती फार बिकट आहे. यवतमाळ जे आत्महत्याची राजधानी ठरली आहे असे सांगताना मन हेलावून जाते. दोन हजार एक पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत साधारणतः यवतमाळ जिल्ह्यामध्ये सहा हजार शेतकऱ्यांची आत्महत्या झाली. वाशिम जिल्ह्यामध्ये साधारणतः दोन हजाराच्या वर शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. हे केवळ आकडे नाहीत, हे आत्महत्या म्हणजे एका कुटुंबातील उद्ध्वस्त संसार आहेत. अध्यक्ष महोदय, शेतकरी आत्महत्या होण्याचे पहिले मोठे कारण म्हणजे पिकांना योग्य दर न मिळणे. तीन वर्षापूर्वी कापसाला दहा हजार रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव होता, सोयाबीनला आठ हजार रुपये क्विंटल भाव होता, परंतु आज सात हजार रुपयांनी कापूस कोणी घ्यायला तयार नाही, सोयाबीनला सुद्धा चार हजार रुपयांनी कोणी घ्यायला तयार नाही. अशी शेतकऱ्याची अवस्था या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, शेतकऱ्याच्या प्रत्येक मालाला भाव मिळाला पाहिजे, हमी भाव मिळाला पाहिजे. स्वामीनाथन आयोगाचे विश्लेषण केलं त्यांनी त्या ठिकाणी. मित्र, असे बोलणारे खासदार पहिल्यांदा आपण यवतमाळ जिल्ह्याला लाभले असे म्हणण्यास हरकत नाही, कारण यापूर्वीचे खासदार आपण पाहिलेत, नंतरचे भाजपचे खासदार पाहिलेत. शेतकऱ्याच्या बद्दल बोलायचं तर दूर, साधा प्रश्न, जिल्ह्याचा साधा प्रश्न उभं राहून बोलण्याची त्याची हिंमत नव्हती. म्हणून यवतमाळ वाशिम जिल्ह्याला खासदार लाभले. शेतकऱ्याचा माल आणि अनेक सुशिक्षित बेरोजगारांचे प्रश्न, शेतकऱ्याचे प्रश्न, शेतमजुरांचे प्रश्न आपल्या भागात यवतमाळ वाशिम विभागामध्ये निश्चितपणे चांगल्या रीतीनं पार पाडतील. त्यांच्या आजच्या या बोलण्यावरून लक्षात येते मित्र, हा खासदार यांना संजय देशमुख म्हणतात, हा काहीतरी नवीन घडून दाखवणार, आपल्या जिल्ह्याचा विकास करणार, यामध्ये काही शंका नाही मित्र. यांच्या आजच्या भाषणावरून संसदमध्ये गरजले संजय भाऊ देशमुख, यवतमाळ वाशीमचे खासदार, संसद गाजवली त्यांनी, संसद संसद पट्टू असं म्हणल्यास त्यांना हरकत नाही. काही दिवसानं संसद पट्टू म्हणून संजय भाऊ देशमुख ओळखल्या जाणार आहे मित्र. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi news, Digras, Yavatmal, Maharashtra, India.